अचानक पोलीस ठाण्यात जाऊन महिलांचा पोलिसांना सुखद धक्का. विटा पोलीस ठाण्यात साजरं झालं अनोखं रक्षाबंधन. विट्यात सतर्क नागरिक संस्थेनं राबविला अनोखा उपक्रम. अध्यक्ष अजित जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांकडून उत्कृष्ट उपक्रम. भाऊ बहिणीतील प्रेम, आदर आणि हक्काच्या पवित्र नात्याला रेशमी धाग्यानं विणण्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. मात्र अशीही काही नाती असतात जी रक्ताची नसतात, पण मनापासून जपलेली असतात, विश्वास, आपुलकी आणि स्नेहाच्या धाग्यांनी बांधलेली असतात. असंच एक नातं म्हणजे सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेनं पोलीस बांधवांच्या प्रती जपून विटा पोलीस ठाण्यात अनोखं रक्षाबंधन साजरं केलंय. पोलीस बांधवांना कर्तव्यामुळं घरच्यांसोबत रक्षाबंधन सण साजरा करता येत नाही, पण आज इथं बहिणींच्या राखीची ती उणीव भरून काढण्यासाठी सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेतील महिलांनी विटा पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा शिंदे, खानापूर तालुका महिला अध्यक्षा प्रतिभा कारंडे यांच्या पुढाकारानं हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय.
नमस्कार. आज आम्ही सतर्क नागरिक सामाजिक अ, संस्थेमार्फत आम्ही आज विटा पोलीस स्टेशनला रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतलेला आहे. रक्षाबंधनचा कार्यक्रम घ्यायचा हेतू असा होता की पोलीस आपल्यासाठी नेहमीच तत्पर असतात, आपल्या सेवेसाठी ते असेही तत्पर असतात. पण आज आम्ही राखी बांधून त्यांच्याकडून संरक्षणाचं अ, वचन तर घेतलंच आहे, पण त्यांनाही वेळोवेळी आमच्या पोलीस मित्र संस्थेमार्फत आमचे संस्थापक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांची मदत करू आणि त्यांच्याही कुठल्याही मदतीला आम्ही धावून येऊ हे वचन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना सुख समृद्धीचे.